नमस्कार मंडळी, आज आम्ही तुम्हाला तामिळनाडूच्या तिरुपूर जिल्ह्यातील एक अत्यंत धक्कादायक आणि गंभीर घटनेबद्दल सांगणार आहोत. आणि ही घटना केवळ एका हत्येची नाही, तर आपल्या देशातील भ्रष्टाचाराचे आणि राजकीय गुंडगिरीचे एक भयानक वास्तव दाखवून देते. एका साध्या माणसाने आपल्या हक्कासाठी आणि भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवला आणि त्याला त्याची किंमत आपल्या जीवाने चुकवावी लागली. ही कहाणी आहे तामिळनाडूच्या करुगम पालयम गावातील. गावातील पंचायत प्रमुख आणि सत्ताधारी डीएमके पक्षाचे नेते विनायकम पलानीस्वामी यांनी एका खाजगी जमिनीवरून रस्ता बांधण्याचे काम सुरू केले होते. आणि याच गावातील सत्तावन्न वर्षीय, ज्यांचे नाव देखील पलानीस्वामी असेच होते, त्यांनी या कामातील अनियमिततेवर आणि भ्रष्टाचारावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले. ते वारंवार पंचायत प्रमुख पलानीस्वामी यांना गैरकामापासून रोखण्याचा प्रयत्न करत होते आणि या विरोधामुळे पंचायत प्रमुख संतप्त झाले. त्यांना आपला गैरव्यवहार उघड होईल अशी भीती वाटू लागली आणि त्यामुळे दोन्ही पलानीस्वामी यांच्यामध्ये तीव्र वैर निर्माण झाले होते. एके दिवशी संध्याकाळी मृत पलानीस्वामी आपल्या दुचाकीवरून घरी परतत होते आणि त्यावेळी पाठीमागून पंचायत प्रमुख विनायकम पलानीस्वामी आपल्या एसयूव्ही मधून येत होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंचायत प्रमुख दारूच्या नशेमध्ये होते आणि त्यांनी जाणून बुजून आपली गाडी पलानीस्वामी यांच्या दुचाकीवरती आदळवली आणि हा अपघात इतका भीषण होता की त्यांचा जागीच मृत्यू झाला. सुरुवातीला हा संपूर्ण प्रकार हिट अँड रन अपघात म्हणून नोंदवण्यात आला. दारूच्या नशेत असल्यामुळे हा अपघात झाला असा पोलिसांनी प्राथमिक अंदाज लावला, पण मृतांच्या कुटुंबाने मात्र शंका व्यक्त केली आणि यावरती पोलिसांनी सांगितले की वैयक्तिक वैर असून हा अपघात नसून जाणून बुजून केलेली हत्या आहे. कुटुंबाच्या मागणीनंतर पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला आणि तपासामध्ये हे सिद्ध झाले की पंचायत प्रमुख विनायकम पलानीस्वामी यांनी केवळ दारूच्या नशेत नाही तर पूर्वीच्या रागातूनही जाणून बुजून हत्या केलेली आहे. त्यानंतर पोलिसांनी आरोपीला अटक केली आणि त्याला न्यायालयीन कोठडीमध्ये पाठवण्यात आले. या संपूर्ण घटनेमुळे तामिळनाडूच्या राजकारणात देखील वाद उठले आहे. विरोधी पक्षांनी सत्ताधारी डीएमके सरकारवरती गंभीर आरोप केले आहेत. भाजपने तर डीएमके नेत्यांच्या गुन्हेगारी रेकॉर्डची यादी जाहीर करून कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती किती खराब झाली आहे हे दाखवून दिले आहे. आणि हा प्रकार केवळ एका हत्येचा नाही तर भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवणाऱ्या एका सामान्य व्यक्तीच्या शौर्याचा आणि व्यवस्थेच्या क्रूरतेचा आहे. आपल्या देशामध्ये आज देखील ग्रामीण भागामध्ये स्थानिक राजकारण्यांकडून विकास कामामध्ये भ्रष्टाचार होतो आणि कोणी प्रश्न विचारल्यानंतर त्याला धमकवले जाते किंवा अशा प्रकारे शिक्षा दिली जाते. अशा गुन्ह्यांमध्ये जलद न्याय मिळवून देणे हे न्यायालयासाठी देखील एक आव्हान आहे, जेणेकरून भविष्यात देखील अशा घटना पुन्हा घडू नयेत. तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल नेमकं काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या स्पीड चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.